Solapur शहरातील एका चार्टर्ड अकाउंटंटना शेअर मार्केटमध्ये जादा परताव्याचे आमिष दाखवून तब्बल 2 कोटी 28 लाख रुपयांना फसवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या सीएनी 8 वेगवेगळ्या खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर केले होते. त्यातील 3 अकाउंटची माहिती सायबर पोलिसांना मिळाली आहे. शहरातील नामवंत श्रीगोंदे नामक सीएना अनोळखी क्रमांकावरून लिंक पाठवण्यात आली. व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन करून त्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास जादा परताव्याचे आमिष दाखवले. त्यांनी प्रथम 1 लाख रुपये गुंतवले. त्यातून त्यांना 25,000 रुपये परतावा मिळाला. त्यानंतर त्यांनी 8 अकाउंटमध्ये तब्बल 2 कोटी 28 लाख रुपये पाठवले. त्यानंतर त्यांना ऑनलाईन 34 कोटी रुपयांचा नफा झाल्याचे दाखवण्यात आले. हे पैसे मिळण्यासाठी इन्कम टॅक्स भरण्यासाठी अजून पैशाची मागणी केली. श्रीगोंदे स्वतः सीए असल्याने त्यांना इन्कम टॅक्स कसा भरतात याची माहिती होती. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी सायबर पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी तपासास सुरुवात केली. 8 अकाउंटपैकी पुणे, अकोला आणि राजस्थान येथील बँक अकाउंटची माहिती मिळवली. उरलेल्या बँक अकाउंटची माहिती घेण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. सीए असलेल्या व्यक्तीची एवढ्या मोठ्या रकमेची फसवणूक झाल्याने सोलापुरात खळबळ उडाली आहे.